कधी कधी आपण इतकं हसतो की मनाला वाटतं सगळं ठीक आहे, पण आतून मात्र मन वेडंवाकडं रडत असतं. कारण हसणं हे कितीही खोटं असलं ते दुसऱ्यांसाठी, पण अश्रू नेहमी खरे असतात स्वतःसाठी. जी माणसं मनापासून आपली असतात ती नशिबात नसली तरी आठवणीत नक्कीच असतात आणि कधी ना कधी न कळत डोळ्यातही येतात. एकटा राहणं कठीण असतं, पण वेळ आली की स्वतःला सावरायला शिकावंच लागतं, कारण प्रत्येक वेळी कोणी साथ देईलच असं होत नाही. कधी वाटतं की जगापासून दूर जावं, सगळ्यांपासून तुटावं, पण मग कुणीतरी हसून विचारतं, "बरं आहेस ना?" आणि मन मोडून जातं. मनात हजारो गोष्टी असतात, पण सांगता येत नाही. आणि म्हणूनच मौनाच्या पडद्यामागे किती अश्रू लपवले गेलेत हे फक्त मनालाच कळतं. जी माणसं खूप शांत असतात ना, त्यांना सोपं नाही असं वागणं. त्यांनी बरंच काही सहन केलं असतं, म्हणून ते गप्प असतात. वेळ आली की सगळं शिकवलं जातं, प्रेम जपायला, नाती टिकवायला आणि स्वतःला सावरायला. आणि हे शिकणं खूप जड असतं. एखादी आठवण इतकी हृदयात खोलवर जाते की काळ बदलतो, माणसं बदलतात, पण ती आठवण तशीच राहते, चिरंतन. जगाला दाखवण्यासाठी आपण कधी कधी खोटं हसतो, पण मनातलं दुःख कुठल्याही मुखवट्याने लपवता येत नाही. प्रेम कधीच ओरडून सांगावं लागत नाही, ते डोळ्यातून, वागण्यातून आणि सोबतीतून जाणवतं. आपल्यावर खूप प्रेम करणारी माणसं कधी कधी शांततेत निघून जातात. ते काही बोलत नाहीत, पण मनात खूप काही ठेवून जातात. जगात सगळं काही मिळेल, पण मनाची शांती फक्त त्या माणसासोबत मिळते, जे आपल्याला आपलं समजतात. आपलं म्हणणारे खूप भेटतात, पण आपल्यासारखं वागणारे फार थोडे असतात आणि तेच माणसं आयुष्यभर हृदयात राहतात. एखादी चूक केल्यावर ती कबूल करणं खूप मोठं असतं, कारण क्षमा मागणं म्हणजे कमजोरी नाही, ती माणूसपणाची निशाणी आहे. जगाच्या पसाऱ्यात हरवलेली आपली माणसं शोधणं म्हणजे खऱ्या अर्थाने आयुष्य जगणं. माणसांच्या चेहऱ्यावरचं हास्य पाहून त्याचं मन वाचता येत नाही. कधी कधी ते हास्य वेदनेचा सर्वात मोठा मुखवटा असतो.
खरं प्रेम तेच जे खोट्या अपेक्षांवर नाही, तर न बोलता समजून घेण्यावर टिकलेलं असतं. जग काहीही बोलो, पण जेव्हा कोणी शांततेतून आपली काळजी घेतं ना, तेव्हा समजतं की आपलं मोल किती आहे. आठवणींचा प्रवास नेहमी मनाला ओलावून जातो. काही गोड, काही कडवट, पण सगळ्या आठवणी मनाच्या कप्प्यात कायमच्या राहतात. काही वेळा असं वाटतं की आपलं दुःख कोणीच समजून घेत नाही, पण एक नजर स्वर्गात गेलेल्या आपल्यासारख्याच एखाद्या आत्म्याकडे जात असतं. माणसांचं नातं हे शब्दांवर नाही, तर भावना आणि काळजीवर टिकून असतं. आणि म्हणूनच काही माणसं फक्त मनाने आपली होतात. कधी कधी आयुष्य एकटं वाटतं, पण आठवणींच्या सहवासात मन हरवून जातं आणि तिथेच खरं सुख लपलेलं असतं. मनातलं दुःख बोलून सांगता येत नाही, पण एक अश्रू अनेक भावना व्यक्त करतो. स्वतःसाठी वेळ देणं म्हणजे स्वार्थ नसतो, तर आत्म्याशी जोडणं असतं. काही नात्यांना नाव नसलं तरी ते खूप जवळचं वाटतं आणि अशा नात्यांपासून दूर जाणं म्हणजे स्वतःचा एक भाग हरवणं. कधी वेळ चुकते, कधी माणसं, पण खरं नातं कोणत्याही अडचणीतही टिकून राहतात. माणूस बोलून दुखावत नाही, पण गप्प राहून विसरतो तेव्हा मनाला जास्त लागते. प्रेमात हार जीत नसते, असते ती समजूत, समर्पण आणि एकमेकांना आपलंसं ठेवण्याची भावना. जवळचं कोणीतरी दूर गेलं की नात्यांची किंमत समजते आणि त्यांची गैरहजेरी हेच त्यांचं महत्त्व सांगून जाते. जगात सगळं काही मिळेल, पण आपल्यासाठी मनापासून रडणारं माणूस मिळणं म्हणजे नसीब.